सगळ्यात महत्त्वाचे आमचे मॅडम पण नाही आहेत. खूप मिस करतोय त्यांना, कारण की अपूर्ण आहे त्यांच्याशिवाय. कशी गँग. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Dayansi nine one nine nine. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल इतके दिवस तुम्ही होते कुठं बाबा, काय विषय नाही. आता आलो आहे नवीन वर्षात, नवीन व्लॉग्स, नवीन भरपूर काय काय नवीन बघायला भेटणार आहे तुम्हाला. तर आम्ही आत्ता व्लॉग बनवायचा मुद्दा असा आहे की आता आम्ही सगळी फॅमिली म्हणजे वीस बावीस जणं तरी असतीलच, तर आम्ही चाललो आहे देवदर्शनाला. आता नक्की कुठे कुठे चाललो आहे हे तुम्हाला पुढे जाऊन बघायला भेटणारच आहे. सो व्लॉग शेवटपर्यंत बघायचा आहे, शेअर करायचा आहे, सबस्क्राईब तर करूनच टाकायचं आहे, विषय नाही, आणि लाईक पण करायचं आहे. तर चला पुढं काय होतंय बघूयात. Let's go. अभी बजे आले साढ़े छः, साढ़े छः मतलब सात को गाड़ी आने वाली है. तब तक मैं रेडी हो जाऊंगा मेरी जान, समझा क्या? चलो फिर let's go. भाई कसं आहे, डायरेक्ट घरातनं डायरेक्ट गाडीत आलोय. आवरा आवरीचा विषयच वेगळा. आता तुम्हाला सगळे प्लेअर दाखवतो आमचे, थांबा जरा. एक काकी, चिनू, मम्मी is here, आत्या, आमचा आमचा न्यू मेंबर नेवाळ्यांचा.
ए झालं का आंटी?
हातवर करा, हातवर करा, थोडा दिसत नाहीये, झाकलाय तो. हे राष्ट्रवादीचे अध्यक्ष मावळचे. मागचे युवा युवा नेतृत्व कोणी गेलेत मागचे?
अरे
ए हात का ए, तो तू झोपाळा बघ. हे आमची चार नंबर, <laughs> हे सिद्धी, हे एक नंबर, हे आमचे बंधू, आणि हे अजून एक बंधू, आणि एक ड्रायव्हर. तर आपण कुठं निघालोय? वा वा, हिप हिप गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, माता माता की जय जय. आहे आमचे विषय, विषयच नाही. असं पाहिजे ना मग, दबदबा बादा बादा पाहिजे, बादा बादा, त्याशिवाय आहे का काय?
सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे ग? अरे सुंदरी सुंदरी तुझं.
भाई विषय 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 कुठं थांबले पार्थ?
पेट्रोल पंपावर.
पेट्रोल पंपावर थांबले. हे आम्ही केलेली ट्रॅव्हलर.
अरे काय एवढंच करते दुसरं नाही.
काय करतोयस?
हो, कचरा कसा करते बघा. आणि यांना मोठी पदवी दिली आणि कचरा कसा.
एक एक करून मंडळी जरा बाहेर चाललेत सगळे. तरी आमच्या फॅमिलीमध्ये तीन जण मिस आहेत. दादा नाही आहे, वहिनी नाही आहे, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचे आमचे मॅडम पण नाही आहेत. खूप मिस करतोय त्यांना, कारण की अपूर्ण आहे त्यांच्याशिवाय ट्रिप. सगळेजण आहेत, फक्त ते तिघं ते तिघं जणच नाही आहेत. आता काय चालायचंच, बघू पुढे जा. आता आत्ताशी आम्ही उरळी कांचनमध्ये आहे, म्हणजेच यू केमध्ये आहे. तर अजून भरपूर लांब जायचं आहे. सो आता फक्त पेट्रोल एकदा भरलं की त्यानंतर आम्ही पुढे जाऊन नाश्त्याला थांबणार आहे कुठेतरी. Then बघू कुठेपर्यंत जातोय. सोपर्यंत चलो.
नाव काय आहे तुझं गाव काय आहे ग?
यो यो मोठाई मम्मी.
मी ओल्ड स्कूल ओल्ड स्कूल, ती जेन्झी जेन्झी, ती सिटी वाली आणि मी देसी देसी. तरी इगो तिला जरावी नाही, मनामध्ये खराबी नाही, टाकून तिच्या मागे डेली क्रेझी. तरी why so shy shy shy? हे सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे ग? अरे सुंदरी.
नेक्स्ट स्टॉप आलेला आहे मानकर डोसा. नाश्त्याचा विषय, भूक लागली खूप सकाळपासून, एक तर काय खाल्लं नव्हतं. आपला भाऊ आलाय गाडी घेऊन, ते पण डायरेक्ट फुल राडा, न्यू स्कॉर्पिओ. हे आत्ता तुम्हाला अशी दिसते, थोडे दिवस थांबा, तुम्हाला राडा दाखवतो काय विषय होणार आहे. काय विषय राडा होणार आहे का? अजून काय काय बाकी आहे गाडीचं? भरपूर काय बाकी आहे ना. ही एक गाडी आणली आपण, ह्याच्यात सगळी पूर्ण फॅमिली, आणि ही गाडी भाऊ घेऊन आलाय. आता आम्ही जाताना ह्याच्यातनं जाणार आहे. आता सध्या नॉर्मल आहे, भूक लागली आता. मामा काय हो, सगळ्यांना ब्लॉक करतोय माझ्या का पाटापाटा रे, नुसती गडबड कर. ए तुला काय सांगायचं अजून? अशी या ठिकाणी गाडी चेंज, डायरेक्ट चेंज. आता आम्ही बसलो स्कॉर्पिओ मध्ये, आपली फॅमिली सगळी त्या गाडीत आहे. थांबा तुम्हाला दाखवतो मी ते पण. आता आलोय आपण भाऊच्या गाडीत. भाऊ निशांत भाऊ, चिनू भाऊ, ओ बोडव.
हाय.
<laughs> अशा ठिकाणी आता आमचा पुढचा प्रवास या गाडीत असणार आहे. न्यू नवीनच गाडी त्यांनी घेतली आहे. सो आम्ही ती पूजन करायला आम्ही तिकडे निघालेलो आहे. आता कुठे निघालेलो हे तुम्हाला दिसणारच आहे, त्यामुळे पुढचं नाही. आहा.
नमस्कार मित्रांनो, आता तुम्ही म्हणताल ही गडबड कसली, रेडियमच्या दुकानात तुमचं काय काम आहे? रेडियमच्या दुकानात काम असेल तर गाडी नवीन आहे, गाडीला नंबर प्लेट नाही आहे. नंबर प्लेट ऑलरेडी गाडीत होती, पण आता आम्ही आता नंबर प्लेट लावून घेतोय. आपल्याकडे ऑलरेडी नंबर प्लेट होती, ती फक्त आपल्याला चिटकवायला लागणार आहे, कारण की परत गाणगापूरला बोल ना करतोय त्यालाच फोन, इन्कमिंग पण आहे त्याचा, बघतो थांब. आज या ठिकाणी आज नवीन गाडीला मस्त एक नंबर प्लेट लावून घेतोय आपण, I N डीची एट सेवन एट सेवन. राडा बोलती बोलती पब्लिक, राडा राडा होणार, पोरं नाही ऐकणार. इतका प्रवास करून आता आम्ही गाणगापूर श्री गुरुदत्तांचं सो आता पोहोचलोय आम्ही, जस्ट पोहोचलो आता आणि आता दर्शनाला निघालोय. मित्रांनो, जी गाणगापूरची जी शूटिंग झालती ना देऊळबंदमधली, तर बघा ह्या मंदिरात झाली होती आणि इथंच ते पारायण चालू होतं आणि ही शूटिंग सगळी इथली झालेली आहे. हे बघा इथं. तर आता आपण आलोय जिथं तीन नद्यांचा संगम झालता ना, तिथं आपण आलेलो आहे आता जस्ट नावला. हे ते मंदिर आहे जिथं पारायण झालं होतं आणि हे बघा हे झाड. आता आपण नदीला चाललोय खाली, तुम्ही बघू शकताय, तुम्हाला दाखवतो तरी पण जवळ जाणारच आहे आपण. हे बघा आताच पेटवून निघाली, तिकडच पेटवायचं ना, या इकडच.
नाही.
नाही.
नमस्कार.
नाही, आपण आलो तेव्हा मंदिरात कुठं इथंच गेलो होतो ना.
हा पहिले इथंच
हा, आम्हाला त्यांनी तिकडे नेलं, तिथून दोन किलोमीटर आत.
का?
नाही, रिक्षा. तिथून ते ते येत नाही, तिथून रिक्षा करायला लागते.
पहिले इथंच संगमला.
ते काय सांगते की आम्ही मागच्या वेळेस आलो तिकडे नव्हतं गेलो, आता ते सांगते.
तू चष्मा सोडू नको बघ.
अरे डोळ्याला प्रॉब्लेम आहे माझ्या.
कोण राहिलं बघा आमची फॅमिली कशी आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. आले का सगळे? थांब त्या पार्थचं होते. झालं का पार्थ? मन दत्त दत्त.
पाडदर रे त्याचा ब्लॉक की मला द्वारा बांधायचा आहे धर ना.
आता आपण मेन मंदिरात चालू आहे गाणगापूरच्या. काय बरोबर ना?
एकदम परफेक्ट, एकदम परफेक्ट.
मागं नवीन ऍड झाले आता. कुठे गेले प्लेअर? कुठे आहेत आपले नवीन? बघा दोन.
क्लोज करणार.
जाऊ ना, जाऊ ना, चला बघून ते येऊ.
हा, लय भारी आला.
कशी गँग बघा.
बरोबर आले सगळे.
बघा आता हे आमची चिंचो. देव दत्त गुरुदेव दत्त. बोल ना,
एक फोटो काढ ना.
इथं काढायचे ना बाई. देव दत्त चिंतन श्री गुरुदेव दत्त देव चिंतन श्री.
सगळ्यात सुंदर, अतिउत्तम.
हे सगळ्यात सुंदर दर्शन, काहीच गर्दी नव्हती. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं असं म्हणता येईल की पहिल्या लोकेशनचं, म्हणजे आपलं पहिलं लोकेशन हे गाणगापूर होतं. गाणगापूरपासून सुरुवात करून आपण अक- अक्कलकोटला जाणार होतो. तर गाणगापूरचं दर्शन एक नंबर झालंय, मस्त झालंय.
सुरुवात आमची खूप मस्त झाली.
हा, हे पण म्हणता येईल, सुरुवात आमची खूप मस्त झाली. आता नेक्स्ट लोकेशन आहे आपलं, परत आपल्याला अक्कलकोटला जायचे. सो आता आपण इथून अक्कलकोटला जाणार आहे. मग सगळ्यांनी बघा, शेअर करा जास्तीत जास्त, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला तर अजिबात विसरू नका, कारण की आता कंटिन्यू व्लॉग येतील, व्हिडिओज येतील. सो लक्ष राहू द्या. धन्यवाद.